नमस्कार आज आपण बोलणार आहोत अशा राशीबद्दल जी संपूर्ण विश्वात संतुलनाचं प्रतीक आहे ती म्हणजे तूळ राशी तूळ राशी म्हणजे बॅलन्स प्रेम आणि तर्क यांचं संतुलन भावना आणि निर्णय यांचं संतुलन स्वतःसाठी आणि इतरांसाठी जगण्याचं सुंदर नातं या राशीचे लोक नेहमी शांत सभ्य आणि सुसंस्कृत दिसतात पण त्यांच्या आत चालत असतो एक वेगळाच संघर्ष काय बरोबर आणि काय चोख कोणाला खुश ठेवावं आणि स्वतःच मन कुठं ऐकावं या राशीचे लोक नेहमी दुसऱ्यांसाठी जगतात पण स्वतःच मन अनेकदा गोंधळात हरवत त्यांच्या चेहऱ्यावर शांतता असते पण आत मात्र भावनांचा महासागर असतो तूळ राशीचे स्वामी आहेत शुक्र ग्रह म्हणजेच सौंदर्य प्रेम कला आणि संपन्नता यांचे अधिपती म्हणूनच या राशीच्या लोकांमध्ये एक अद्भुत आकर्षण असत त्यांचा आवाज गोड बोलण्यात विनयशीलता आणि हृदय खूप चला तर मग जाणून घेऊ या तुळ त्यांचा स्वभाव त्यांचे गुण दोष प्रेम जीवन करिअर आणि त्यांच्या भाग्योदयाची वेळ जी त्यांच्या जीवनात चमत्कार घडवते तूळ राशीचा स्वभाव तूळ राशीचे लोक म्हणजे शांततेचं मूर्त स्वरूप ते नेहमी दोन्ही बाजू ऐकतात विचार करतात आणि मग निर्णय घेतात ते न्यायप्रिय आणि बुद्धिमान असतात असतात पण भावना त्यांना सहजपणे प्रभावित करतात हे लोक सामाजिक मित्र सहकारी साठी ते खूप काही करतात त्यांना आवडत की त्यांच्या आजूबाजूला सर्व काही नीटनेटके सुंदर आणि सुसनवादी असावं त्यांना वाद विवाद आवडत नाहीत ते शांततेच्या शोधात असतात तूळ राशीचे लोक स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्व देतात त्यांना कोणाचं मन दुखवणं सहन होत नाही पण याच कारणामुळे ते स्वतःच्या भावनांना दाबतात त्यामुळे कधी कधी ते, ते बाहेरून हसतात पण आतून खूप एकटे असतात उदाहरण तुम्ही तूळ राशीचे असाल तर तुम्ही हे जाणाल तुमचा जेव्हा कुणाशी वाद होतो तेव्हा तुम्ही लगेच त्याला शांत करण्याचा प्रयत्न करता कारण तुम्हाला नातं जपण महत्वाचं वाटत जिंकणं नव्हे गुण आणि दोष तूळ राशीचे गुण संतुलन आणि समतोलपणा हे लोक नेहमी सर्वांना बरोबर घेऊन चालतात नात्यात असो किंवा कामात त्यांना न्यायप्रियता महत्वाची असते आकर्षक व्यक्तिमत्व यांचा चेहरा शांत स्मितहास्य गोड आणि डोळ्यांत एक वेगळी चमक असते लोक नकळत त्यांच्याकडे आकर्षित होतात सौंदर्य आणि कलात्मकता तुळ राशीचे लोक सौंदर्य प्रेमी असतात त्यांना फॅशन कला संगीत सजावट आवडते अनेक कलाकार डिझायनर आणि गायक तुळ राशीचे असतात राजनैतिक दृष्टिकोन ते प्रत्येक परिस्थितीत योग्य शब्द वापरतात म्हणून ते लोकांना एकत्र ठेवण्यात कुशल असतात प्रेमळ आणि आणि दयाळूपणा ते नेहमी इतरांना मदत करतात त्यांच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा पसरवतात तूळ राशीचे दोष निर्णय घेण्यात अडचण सगळ्यांचा विचार करताना ते स्वतःच्या मनाचा आवाज हरवतात त्यामुळे कधी कधी संधी हातून जाते लोकांना खुश ठेवण्याची प्रवृत्ती ते नाही म्हणू शकत नाही त्यामुळे लोक त्यांचा गैरफायदा घेतात भावनिक अस्थिरता नात्यात दुखावले गेले तर खूप वेळ स्वतःला सावरू शकत नाही बाहेरून आत्मविश्वासी पण आतून गोंधळलेले त्यांचं मन सतत प्रश्न विचारत राहत मी बरोबर आहे का लक्झरीची आवड त्यांना चांगली जीवनशैली महाग वस्तू आणि सुंदर गोष्टी आवडतात कधी कधी त्यावर जास्त खर्चही होतो हे त्यांना वेळ गेल्यावर कळतं प्रेम प्रकरण आणि योग्य जोडीदार प्रेम त्यांच्या आयुष्यात हवा सारखं पसरलेलं असत तूळ राशीचे लोक प्रेमात खूप प्रामाणिक आणि समजूतदार असतात त्यांना प्रेम म्हणजे केवळ भावना नाही तर संतुलन आदर आणि विश्वासाचं नातं आहे ते आपल्या जोडीदारासाठी सर्व काही देतात पण त्या बदल्यात त्यांना हवं असतं फक्त मनापासूनच प्रेम आणि आदर ते असतात मेणबत्तीच्या प्रकाशात डिनर गोड संवाद आणि सौंदर्यपूर्ण नाती यांना महत्व राशी, राशी दोघेही बोलके सामाजिक आणि हसरे हे लोक एकत्र आनंदी जीवन जगतात कुंभ राशी दोघेही बुद्धिमान आणि स्वतंत्र विचारांचे यांची मानसिक जुळवाजुळी मजबूत असते सिंह राशी एक राजसी नात सिंह आत्मविश्वास देतो तूळ त्यात प्रेम आणि संतुलन आणते मीन राशी यांच्या नात्यात भावनिक समज असते पण थोडं समायोजन आवश्यक असते सूत्र तूळ राशीला प्रेमात फक्त एक गोष्ट हवी असते नातं जीवन ठेवणार समजूतदार हृदय विवाह आणि वैवाहिक जीवन तूळ राशीचा विवाह म्हणजे प्रेम सौंदर्य आणि संतुलनाच सुंदर नातं ते आपल्या जोडीदारासाठी नेहमी काळजी घेतात त्याला समजून घेतात त्यांना भांडण नको संवाद हवा पण कधी कधी त्यांच्या वृत्तीमुळे ते त्यामुळे नात्यात स्पष्ट संवाद फार महत्वाचा आहे लग्नानंतरच जीवन ते घर सजवतात वातावरण सुंदर ठेवतात नात्यांना जोडतात घरातील शांतता राखतात पण जर जोडीदाराने त्यांना दुर्लक्ष केलं तर ते मनाने खचतात करियर पैसा आणि भाग्योदय तुळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह असल्याने त्यांचं करिअर सौंदर्य कला न्याय किंवा संवादाशी संबंधित क्षेत्रात असत योग्य करिअर क्षेत्र कायदा फॅशन डिझायनिंग इंटीरियर पब्लिक रिलेशन्स मीडिया सोशल मीडिया संगीत चित्रकला अभिनय बँकिंग आणि बिझनेस भाग्योदय कधी राशीचा भाग्योदय साधारणतः तीस ते पस्तीस वयाच्या दरम्यान सुरू होतो पण खरी स्थिरता येते चाळीसाव्या वर्षानंतर शुक्र ग्रह बलवान झाला की या राशीला प्रेम पैसा आणि प्रतिष्ठा सर्व काही मिळतं पण जेव्हा शुक्र अशुभ होतो तेव्हा जीवनात यांचे निर्णय गोंधळ निर्माण करतात मित्र राशी शत्रू राशी आणि मध्यम राशी कोणत्या आहेत ते बघूया मित्र राशी मिथुन सिंह आणि कुंभ राशी शत्रु राशी वृश्चिक आणि मकर राशी मध्यम जुळणाऱ्या राशी कर्क आणि मीन उदाहरण बघूया मिथून त्यांची गप्पा रंगतात सिंह राशीशी त्यांचं आकर्षण वाढत पण वृश्चिक राशी त्यांचं मन गुंतवते आणि मग गोंधळ घालते उपाय आणि जीवन बदलणाऱ्या टिप्स तूळ राशीसाठी उपाय प्रत्येक शुक्रवारी पांढऱ्या फुलांची पूजा करा ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप दररोज एकशे आठ वेळा करा दर शुक्रवार एखाद्या गरीब महिलेला सुगंधी वस्तू दान करा रोज सकाळी आरशात स्वतःकडे बघून हसून दिवस सुरू करा याने आत्मविश्वास वाढतो स्वच्छ कपडे सुगंधित वातावरण आणि सुंदर विचार ठेवा हेच तुमचं भाग्य वाढवतात जीवनासाठी टिप्स सर्वांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःच मन हरवू नका निर्णय घेताना मी आहे हे लक्षात ठेवा स्वतःवर प्रेम करा कारण तुम्ही संतुलनाचं मूर्त रूप आहात दररोज दहा मिनिट ध्यान करा मनातील गोंधळ शांत होईल मित्रांनो तूळ राशी म्हणजे एका तराजूचं प्रतीक एक बाजू प्रेमाची आणि दुसरी जबाबदारीची ही राशी शिकवते की संतुलनातच खरा आनंद आहे जर तुमची राशी थूळ असेल तर तुम्ही जगाला प्रेम सौंदर्य आणि न्याय दिलात पण आता स्वतःलाही तितकंच प्रेम द्या कमेंट मध्ये लिहा तुमची रास कुठली आणि तुम्हाला हे कितपत पटतय काही प्रश्न असतील तर ते पण विचारू शकता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या आवडत्या राशी रहस्यांसाठी पुन्हा भेटूया पुढच्या राशीच्या प्रवासात तोपर्यंत राहा संतुलित राहा आनंदित धन्यवाद